रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शेतकऱ्यांच्या मागण्या घेऊन बच्चू कडू पुन्हा मैदानात. शेतकऱ्यांच्या मागण्या घेऊन बच्चू कडू पुन्हा मैदानात उतरले आहेत. मोर्चाला सुरुवात करण्यापूर्वी बच्चू कडूसह त्यांच्या पत्नी नैना कडू यांनी शेतकऱ्यांचे औक्षण करून दुपट्टा देऊन त्यांचा सन्मान केला.
शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करा, ओला दुष्काळ जाहीर करा यासह दिव्यांग मेंढपाळ बांधवांच्या मागण्या घेऊन सोमवारी बच्चू कडू यांच्या घरी कुरळ पूर्णा येथे मोर्चाला सुरुवात करण्यापूर्वी बच्चू कडूंसह त्यांच्या पत्नी नयना कडू यांनी शेतकऱ्यांचं औक्षण करून दुपट्टा देऊन त्यांचा सन्मान केला. सोबतच ट्रॅक्टरचे बच्चू कडू यांनी पूजन केलं.